राजा म्हणून होतो नको स्वतःला हे आता आणखी काही दिवसात आमच्या समोर नाक खातो सावित्री अक्का एक बोलू काय म्या कोण नारायण आमच्या ना? सैनिकांची कर्तबगारी पाहून आज आम्ही खुश आहोत आता काय हवं आहे ते सांग सावित्री अक्का मला एवढं सांगायचं स्वतःच्या ताकदीचा एवढा बी गर्व बना नव नारायण ना? अक्का आज राग येईल तुम्हाला माझ्या बोलण्याचा उद्या तुम्हाला पडल बघा ते तुमचा तो उद्या मुठीत आहे शिवाजी एवढा राजा वाटतो काय तुम्हाला मराठा मुलूक देव मानतोय त्याला सावित्री अठरा जेनं दिल्लीपती औरंगजेबाची नींद हराम केली तो शिवाजी आहे तोच तोच शिवाजी तोच शिवाजी आज आमच्या समोर लाचार आहे गेल्या पंचवीस दिवसात आमच्याशी झुंज देताना आमच्या गणीचा एक टक्काही काढता आला नाही त्याला आता त्याला ते काय तर कारण असेल शिवाजी स्वतःहून आमच्या वाटाला गेला नाही आपण पुरापत काढली की पुरी दक्षिण जिंकून ते रायगड आला परत चालला होता आणि वाटत त्याला गाठून आपण त्यांच्या गाड्यांचं बैल पळवून आणला या बरं नवं असता युद्धात बरं आणि खरं असं टाकी नसतं नारायणा ही जो देता जेता तो नेता असतो शिवाजी काल कोण होता याच्याशी आमचा मतलब नाही आम्ही फक्त जाणतो आत्ताचा क्षण आणि तो आम्ही जिंकलाय लक्षात ठेवा झुंज देणं ही वीरांची प्रतिष्ठा आहे दाखवून देव आम्ही आखील हिंदुस्थानात वेलवलीची सावित्रीबाई देसाई सुद्धा इतिहास निर्माण करू शकते जशी तुमची मर्जी इथं माझीच मर्जी आहे महाराज ऐके चिंता नुसतं राहून निघून त्याची तोडगा तोडगा रघुनाथ पंत आम्ही तोडगा शोधतो आहोत असं का वाटतं आपल्याला तसं समजत असा तर पंत या युद्धाची तोड पहिल्या दिवसापासूनच आमच्या हाती होती आम्ही ठरवलं असत तरी बेलवडीची गढी जाता जाता उद्ध्वस्त केली असते कोणते राजांचं हुकूम होतं आम्हाला समोर हर बाई भाई तिच्यावर यावर शस्त्र चालून तर मराठांनी नारीचं राज्य उद्योग केलं योग कनक लाग कपळ बस ओय الحمد لله रात्री हीच चिंता फलते आम्हाला अवघ्या गरीबी पट्टम ते वृद्धाचलम पर्यंतचा बेदास दक्षिण जिंतणारी आमची ही सेना ही बेलवणीची घडी तिच्या काय कौतुकाची हा आमचा येशाची कमतुमशहाच्या आठवड्यात आमच्या शब्दा खातर हत्तीला चितपट केला या, या सावित्रीबाई देसाईच्या संपूर्ण आमचा हा एकटा मावळा देखील पुरेसा आहे व राजे हा विलंब कशासाठी गेले पंचवीस दिवस आपली भरुज लढतीय आणि यश पदरी पडत नाही दक्षिणेशी मिळालेली दौदत या हितावरून ओळून टाकायची की काय आपण पण आईसे खचून जाऊ नये आम्ही असा वेगळा विचार करतो आहोत ऐसे समजा की सावित्रीबाईला आम्ही पंचवीस दिवसाची संधी दिली आता या उपर नाही पुरापत त्याही काळजी त्याची शिक्षा त्यांना भोगावी लागेल म्हणजे महाराज आज झाला करायचा आंबेरराव आपण आमचे जातते सेनापती युद्धा माझी भावनांची गरज करू नये ते आपण उंगावया हवे समोर स्त्री आहे म्हणून शस्त्र न चालवावे तर महाभारतातल्या विश्वासारखी गत होईल इथेच <Corps> शरपंजरी पडावे लागेल मला लागे। महाराज हे करताना आपण किती यातना होत आहेत त्या वेदनांची पत्राही आहे देवता नाही भगवानची आभूषण मिरवायची होत असते मराठीत ही लक्षम आपल्याच लोकांनी दिले अब्दुल फौजेतून आमच्यावर चालू झाले आमचे स्वतःचे बोंबाजी राजे देखले वादाला जाऊन मिळाले ना आमचं खंडोजी कोपरा आमच्यावर शुक्र उभारणारे मोहिते मामा यांनी तरी वेगळं काय केलं

जिना पंथ जीव आमचाच लढून तुमची मंगळात चिंल्याची सरकाराचा आदेश पाडून आम्ही त्या मंगळांसाठी मंगळावी तिमारी आता फ्रॅगंच मावर महाराज अपनी फतेह धनी आनंद महाराज आनंद आनंद आनंदापेक्षा आम्मी पूरा विरुद्ध लड़ल या, या ता है। के नहीं था सल मोटा है आमरि पराक्रमा की शर्त फायला खाला मुझला महाराज या आंबेराव या अनेक बावळ मुरखाचं नाव राखलं महाराज आता पुढची गुरु सुकर अवश्य बनत पण त्याआधी आम्हाला त्या वीरांगणेचं दर्शन घ्यायचंय जिने अखंड मास आमच्या सैन्याशी सुंदर दे महाराज हा आपला आज सत् बघून मारून तिनं पळ काढ हा आपलं चकृत घेत तिच्या मागावर आत्ता काहीच करून आणतील बरं कैद काय पोच आहे हंबीराव ही आयसे मुलखगिरी कुणी करायला सांगितली विजयी झाला म्हणजे स्त्रीत्वाचा सन्मान पायदळी सोडवायचा अधिकार लाभला की काय तुम्हाला माझ्या काही भा पण युद्धाच्या दहा दुखी आपले काय होऊन गेले की भानच राहिलं नाही होत ठीक आहे नह येऊ द्या सकुती लावाला याचा जाऊ आधी या सखोजीराव खे पराक्रम गाजवून आला होती हात म्हणून मागावर जाऊन घेऊन यावं लागेल सखोजीराव या पुढे अदप्प होऊ नये आज मराठी राज्यासाठी आपण भीम पराक्रम गाजवणार ते गेल्या पंचवीस दिवसात साध्य झालं नाही ते पळधाच मिळवलं म्हणून ही कसूर माफ करू आम्ही सावित्री आम्हा तैशा आऊस आहेत तैशा आपणाकडून बदामन झाला म्हणून आभास लढावे लागले तरी आपल्याशी तरीही आपल्या पायाशी आम्ही नमला आईच्या कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहे युद्धात विजय मिळवलेले उन्नावी राजक येतील आपल्या मदहस्त मुखात ही भाषा सोबत नाही सावित्री विजय वीर झाला तरी त्याला शिंग फुटत पाहिजे तो माणूसच राहतो आणि ही आमचं माणूस पण सोडलेलं नाही माणूस पण माणूस फळाची व्याख्याही तुम्हीच करणारी सगळे नीती नियम विजेत्यांना अनुकूल असतात

जे, जे शिराओ, शिराओ, कर्म महिनोन महिने धुंडणाऱ्या वाघिणीची तू शिकार केली म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला सखोजी राव आराम खोर सावित्रीबाई तशी आपली शत्रूत राहील त्यांच्या कुकर्भाची प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो या स्वत्वासाठीच लढत असतो इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी ही। सत्ता होत नाही आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकाने आमची सत्ता कबूल करावी आम्ही हे पराज्य उभं हो केलंय ते के के या रयतेच्या कल्याणासाठी ती नागली था था से। तर आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही या माफीच्या जे गेला रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाची सकोजी स्वतः माझ्या हातानं शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो जीवापेक्षा इभ्रत मोठी असते तीच हिब्रत तू सोडलीस ना कुठची मग तुझा हा जीव काय कामाचा अं जामजो जीव असू आपल्याला सणा घेऊन या हान फळ ते अगदी डोळे का आत्ता ज्या मजरेला फळ तुरीचा अवद्यालाच ठरला ती पेशीला हौद्या तू जामज

एखाद्या परकीय सुलताना आमच्या माय बहिणीच्या अब्रुला हात घातला असता तर आपण काय केलं असता राव हेच केलं असता मग आप पर का का हम राओ। या आप परचा नाही समान फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव या मराठी मातीतल्या हरेक लेखीबारीचा बाईचा आहे अनुसिन खिलजीच्या वखवतलेल्या वाचनेला परी पडू नये म्हणून स्वतः साळून घेतलेल्या हजारो राजपूत रमणींच्या आत्मे आजही आक्रमण करून आम्हाला की राजे न्याय द्या राजे न्याय द्या आये हा असेल आमचा या शिवाजीचा हाच शिरस्ता शिवशाहीचा देशाच्या वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या क्षेत्रात या ना